नमस्कार, माझं नाव हेमंत नामदेव पाटील. अ, माझा कृषी डिपार्टमेंटमार्फत मिळालेल्या अनुदान P M F M E अंतर्गत केलेल्या प्रकल्पात कच्च्या घाणी तेलाचा प्रोजेक्ट आहे, जो अ, आत्ता मार्केटमध्ये मिळत असलेल्या रिफाईंड तेलाचे दुष्परिणाम बघता कच्च्या घाणीच्या तेलाला आता सध्या खूप डिमांड असल्यामुळे ते आम्ही कृषी डिपार्टमेंटच्या मार्फत यात उतरलेलो आहोत. कोल्ड प्रेस ऑइल अ, आपल्या अंतर्गत मिळालेल्या सूर्यफुलाच्या तेलाची दोनशे साठ रुपये पर लिटरनुसार आपण विक्री करतो आणि शेंगदाणा तेलाची दोनशे तीनशे वीस रुपये लिटरनुसार आपण विक्री करतो. आणि शेतकरी आणि येस, मार्केट मध्ये मिळणाऱ्या तेलापेक्षा याची किंमत जरी जास्त वाटत असली तरी हे नॅचरल पद्धतीने निघालेलं तेल आहे. गुणवत्ता त्याची नॅचरली न्यूट्रिएंट व्हॅल्यू त्याची परफेक्ट आहे. आणि आपण शेतकऱ्यांना सुद्धा अ, आवाहन करतो की त्यांनी डायरेक्ट तेल सीड घेऊन आलेत तरी सुद्धा आम्ही त्यांना ऑइल एक्स्ट्रॅक्ट करून देण्यात मदत करतो. कशासाठी? हो, शासनाकडून याला अनुदान आहे. P M F M E योजनेअंतर्गत याला पस्तीस टक्के अनुदान आहे. हो, ट्रेनिंगही आहे.
नमस्कार, माझं नाव उज्ज्वला दत्तू पाटील आहे, राहणार खेडगावची आहेत. ही आमची उडीद डाळचे प्रोडक्ट, हे उडीद पापड आहेत. याला एक किलो डाळीला दीडशे ग्रॅम पाणी लागतं आणि त्याला आपण मशिनरीमध्ये दोन तीनदा काढून घेतो आणि मग पापड तयार होतो. आणि हे आपण प्रोडक्ट, हे प्रकल्प आपण पी एम एफ योजनेतर्फेच केलेला आहे. हे आपण दोनशे चाळीस रुपये किलोने विकतो. आता आपण हे अर्धा किलोचं पॉकेट ठेवलेलं आहे. हे एकशे वीसचं आहे. हे नागली पापड आहेत. हे आपण मशीनमध्ये नाही बनवत. हे प्रोडक्ट आहेत, हे आपण घरी बनवतो, हाताने बनवतो आणि नॅचरल येते एकदम.
माझे नाव गणेश काशीनाथ भोई, राहणार वडकी, तालुका पाचोरा. मला पी मला पाय पी एम एफ ही योजनामधले लाभ मिळाल्याबद्दल माझा धंदा रोजगार व्यवस्थित सुरळीत चालू झाला.
तुम्ही काय करताय व्यवसाय?
फरसाणचा.
काय काय प्रोडक्ट दाखवायला, काय किलो विकता, काय नाही?
हे शेंगदाणा.
काय किलो विकता तुम्ही?
हे पन्नास रुपयाला पाव. हो हो पापडी पन्नासला पाव, मसूर डाळ पन्नासला पाव, शेव पन्नासला पाव, भाजीची बुंदी पन्नासला पाव.
आणि मिळवण्यासाठी तुमचा संपर्क नंबर जर आम्हाला पाहिजे असलं तर संपर्क?
नंबर नव्याण्णव सत्तर एकाहत्तर सोळा अठ्ठ्याहत्तर.
गाव?
वरखेडी.
नमस्कार, मी अ, भडगाववरून हिरकणी बचत गटच्या माध्यमातून उज्ज्वला पाटील बोलते. आमचा हिरकणी बचत गट हा जवळपास चार पाच वर्षापासून सुरू आहे. त्या बचत गटामार्फत आम्हाला दोन लाख अ, लोन भेटलेलं आहे I C I C बँकेतून.
आणि आम्ही जो उद्योग चालू केलेला आहे तिथे सगळ्या मशिनरी आहेत आणि जवळपास आम्ही बारा तेरा महिला तिथे रोज काम करतोय. सात महिने आमचं ते काम चालतं पापडांचं आणि नंतर आम्ही पाणीपुरीचा व्यवसाय करतो. म्हणजे जवळपास पूर्ण एक वर्षभर काम करतो आम्ही. तरी प्रत्येक महिलेला मी असं सांगू इच्छिते की त्यांनी बचत गटात अ, जे काही लोन घेतलं त्याचा अ, व्यवसायासाठी उपयोग करा आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून आपण पुढे वाटचाल करू शकतो जेवढ्या आणि आपल्यासोबत गरीब महिलांना पण काम मिळू शकतं. हे त्या माध्यमाचा चांगला उद्देश आहे.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका पिंपळगाव हरेश्वर बीट आणि मी- माझं नाव नीता निकम. हे आमचं आहार प्रात्यक्षिक आहे, जे आम्ही अंगणवाडीतील मुलांना आहार कोणत्या प्रकारे खाऊ घालून त्यांना सुदृढ करू शकतो. हे वर्गातच नाही तर ते जहा जास्त प्रमाणात घरी राहतात, घरी त्यांना कोणता आहार दिला पाहिजे त्याबद्दल आहे. हे हे रव्यापासून बनवलेलं आहे, गहू आणि याच्यापासून. हे मुगडाळीचं भूक भिजवून सण त्याचे वडे बनवलेले आहेत. ही उसळ बनवलेली आहे मूग मठ याची पौष्टिक उसळ. आणि हे रव्यापासून आणि आपली जी सुगडी राहते सुगडीपासून बनवलेला रवा आहे, म्हणजे तो रिकामा न फेकता, ढोरांना न चारता मुलांना पौष्टिक अशा प्रकारे घरातले पदार्थ घालून मुलांना बनवून खाऊ घालू शकतो आपण असं. हे पण हे अनारसे आहेत, थोडंसं तांदूळ डाळ वगैरे मिक्स करून केलेले अनारसे आहेत. हे लाडू पण त्याचेच बनवलेले आहेत. गव्हाचा जो बारीक हे असतं ना त्याचे मिक्स करून बनवलेले आहेत. हे भजे मूग डाळ ज्या डाळी असतात त्या मिक्स करून बनवलेले आहेत. हे वडे खो शेंगदाणे जे मुलं खात नाही, शेगुळ शेंगदाणे त्याचे बनवलेले आहेत. हे या खोबऱ्याच्या ज्या मुलं खोबरं खात नाहीत, त्यांना खोबरं आवडत नाही, त्या मुलांसाठी हे खोबऱ्याचे आहे. हे पराठे जे मुलं ग- डाळी भाजी खायला, हिरव्या भाजीपाला खायला कंटाळतात किंवा त्रास देतात, त्यांना हे अशा प्रकारे करून खाऊ घालायचे. हा उपमा, हा डोसा ढोकळा सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने बनवलेला आहे.
अजून काय काय पदार्थ?
अजून इथे आप्पे आहेत, अ, फुणके बनवलेले, डाळींपासून फुणके बनवलेले आहेत. ही मसूरची उसळ आहे जी खूप पौष्टिक आहे. आणि हा गाजराचा हलवा आहे. ही बेसनाची बेसन आणि कोथिंबीरच्या वड्या आहेत. ही चण्याची उसळ आहे, वाटाणा उसळ, ही मूग उसळ आहे, मटकी उसळ आहे, ही सांगितली मसूर उसळ. या पुर
बरं, या वस्तू बनवल्या आहेत फक्त प- इथे दाखवण्यापुरत्या लोकांना सु-
नाही नाही, तुम्ही घरी मुलांना अशा प्रकारे बनवून खाऊ घालू शकतात. म्हणजे जो जो टी एच आर वर्गात दिला जातो तो तुम्ही ढोरांना न टाकता त्याच्यात घरातल्या काही वस्तू ऍड करून तुम्ही त्या मुलांना अशा प्रकारे देऊ शकतात खायला, का जेणेकरून त्या पौष्टिक.
सगळ्याच महिलांना बनवता येत नाही असं काही प्रत्यक्षिकसाठी कुठे काही आहे का
मग करतो ना आम्ही, त्यांना करून दाखवतो ना वर्गामध्ये.
अंगणवाडी?
हो, कधी त्यांच्या घरी जाऊन त्यांना मार्गदर्शन करतो, तुम्ही अशा अशा पद्धतीने करावं म्हणजे जेणेकरून तुमची मुलं खाऊ शकतील. आणि जे ढोरांना जर धन न होता ते मुलांना पौष्टिक अन्न भेटेल ना. शासन जर एवढं देते तर त्या मुलांपर्यंत पोहोचलं पाहिजे ना.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका. माझं नाव अनिता बडगुजर. मी वरसाड्याला सेविका आहे आणि अ, आमच्याकडे जो टी एच आर मिळतो त्याला कल हळद, तेल वगैरे सगळं आहाराचं हे लावलेलं असतं आणि ते घरी दिला की ते लाभार्थी म्हणतात हे चांगला खाय योग्य नाही आहे, ते फेकून देतात. तर आम्ही त्यांना माता बैठकच्या अम, वेळेस मिटिंगला बोलवतो आणि त्या आहारामध्ये अजून दुसऱ्या डाळी वगैरे, अम, तांदूळ किंवा असं मकाचं पीठ, सोयाबीनचं पीठ असं मिक्स करून अ, त्यांना प्रत्येक अ, वेगळ्या वेगळ्या वस्तू बनवून मुलांना खाऊ घालायला लावतो, जेणेकरून तो आहार पण मुलांच्या पोटात जाईल आणि अ, शासनाचा देण्याचा उद्देश पण सफल होईल.
नमस्कार, माझं नाव आहे देवल विनोद सिंग राजपूत. माझ्या गटाचं नाव आहे समर्थ स्वयंसहायता समूह आणि माझ्या गावाचं नाव आहे पिंपरी तालु पिंपरी बुद्रुक प्रपा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. तसेच माझा गट आहे समर्थ गट. सम माझ्या समर्थ गटाने हा मसाला तयार केलेला आहे, समर्थ शाही मसाला. हा एक असा मसाला आहे की आपण सर्व भाज्यांमध्ये वापर करू शकतो. तसंच घ घरगुती आणि पारंपरिक पद्धतीने आम्ही बनवलेला हा मसाला आहे.
नमस्कार, माझं नाव कल्पना महेंद्र मोरे. माझ्या समूहाचं नाव आहे निर्मिती. मी अ, गु- तालुक राहणार गुडे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मी अ, कच्च्या हळदी पा सेंद्रिय खताच्या हळदीपासून हळद पावडर बनवते. याच्यामध्ये केमिकलचा कोणताही उपयोग केला नाही किंवा रासायनिक खताचा उपयोग केलेला नाही आहे. आमच्या गावाकडे लिंबू जास्त असल्यामुळे मी लिंबू किसून लोणचं बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी कोणत्याही अ, केमिकलचा किंवा सोड्याचा उपयोग न करता वर्ष वर्ष दोन दोन वर्षभर लोणचं टिकत आहे.
हे मिळवण्यासाठी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे?
कॉन्टॅक्ट नंबर बी ना माझा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एक्क्याऐंशी एकवीस, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एक्क्याऐंशी एकवीस.
अजून एक वेळेस. काय
नमस्कार, मी अनिता सुनील सोनार, राहणार बोदडे, तालुका भडगाव. माझा गटाचं नाव अ, झाशी स्वयंसहायता महिला बचत गट आहे. त्याच्यातर्फे माझा उद्योग व्यवसाय आहे मसाल्याचं सर.
कोणते कोणते मसाले?
सर्व प्रकारचे मसाले आहेत सर माझ्याकडे आणि मिरची पावडर, रसगुल्ला, चपाटा, सगळ्या मिक्स मिरचींचं मिश्रण आहे सर.
मिरची पण आहे.
आणि ऑल इन वन मसाला असा आहे सर की तुम्ही सगळ्या प्रकारच्या मसाल्याच्या भाज्या याच्यापासून करू शकता. मटन मसाला.
हे मिरची मिरची मसाला कांडून बनवतात का दळून?
नाही सर, कांडून.
कांडून ब- कांडप मसाला.
हो, कांडून शाश्वत पद्धतीने बनवलेलं आहे सर, पारंपरिक पद्धतीने
बरं, हे मिळवण्यासाठी तुमचा संपर्क?
आहे सर, कॉम्प्युटर आणि इंस्टाग्रामला इंस्टाग्रामला जॉईन आहे सर.
तुमचा
इंस्टाग्रामला ऑल इन वन.
तुमचा नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो, फोन नंबर पंच्याण्णव झिरो सदतीस झिरो चौसष्ट साठ.
अजून एक वेळेस सांगा.
पंच्याण्णव झिरो सदतीस झिरो चौसष्ट साठ.